हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Indian real life real home in Marathi. आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर सकाळी सकाळी तुम्हाला सूर्यदेवांचे दर्शन घडवलेले आहे, म्हणजे जे ते व्लॉग जो आहे तुम्ही सकाळपासून स्टार्ट केलेला आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि खूप दिवसानंतर आज जे ते मी चहा बनवलेला आहे घरामध्ये. आणि कारण हे तसंच आहे, कारण की सगळ्यांना घरामध्ये सर्दी खोकला झालेला आहे. ताप वगैरे नाही येत, पण सर्दी आणि खोकला आहे. त्यामुळे मग मी थोडंसं आपले इंडियन स्पायसेस घालून छान असा गरमागरम चहा बनवलेला आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की मी काही बेकरी प्रोडक्ट आणलेले होते, तर ते ठेवलेले आहेत. ते खाण्याच्या ह्याच्याने ना मुलं जे ते चहाही थोडासा पित्या, नाही तर एरवी माझे मुलं एकही चहा पित नाही. झालंच तर एखाद्या वेळेला कॉफी घेत्या आणि तीही बऱ्यापैकी आम्ही चहा कॉफी जे ते कमी केलेलं आहे. तर खूप दिवसानंतर आज जे ते चहाचं पातेलं ठेवलेलं आहे, सकाळी सकाळी चहा उकळत ठेवलेला आहे, चहा गाळलेला आहे. आणि मस्त असं सगळ्यात अगोदर जे ते पहिल्या टप्प्यातली देवपूजा करून मी चहा घेतलेला आहे. आणि अन्नाच्या पोटी आपण चहा घेऊ नये म्हणून त्याबरोबर एक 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 दोन दोन बिस्किट किंवा मग क्रीम रोल आम्ही घेतलेला आहे. ते झालं आणि त्यानंतर मी लवकर उठलेले होते, तर मी जे ते लवकर देवपूजा करून घेतलेली आहे आज, कारण की आज सोमवार आहे. आठवड्याची सुरुवात जी ती छान अशी करायची असते. तर मग सोमवारच्या दिवशी ना मी पटकन आज आवरून घेतलं, कामं पटपट आवरले गेलेली होती, तर देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर इथे आता महादेवाचा अभिषेक करायला घेतलेला आहे. तर दर सोमवारी मी महादेवाच्या पिंडेचा जे ते अभिषेक करत असते, रुद्रयंत्र आणि पिंडेचा. तर तो अभिषेक करून घेतला, सगळी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज ना मी खूपच छान आणि सोप्या पद्धतीने बनणाऱ्या दोन अशा टिफिन अप्रोप्रिएट अशा दोन भाज्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि झटपट आपलं सकाळचा टिफिन कसा आटपवायचा ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ जो आहे तो खूपच असा छान आणि ॲक्टिव्ह असा होणार आहे, प्रोडक्टिव्ह असा माझा दिवस सुरू झालेला आहे. अशीच दिवसाची सुरुवात जी ती मी नेहमी माझी करत असते आणि बऱ्यापैकी कामं मी माझे जे ते स्वयंपाकाला एकदा उभी राहिले की तास दीड तासामध्ये करून घेत असते. तर खूप सारे कामं आपली ह्या वेळेला होऊन जातात सकाळी सकाळी ना. तर दुपारचा खूप सारा वेळ मला माझ्या दुसऱ्या इतर कामांना मिळतो, जसं की व्हिडिओ शूट करायचा असेल तर त्याच्यासाठी किंवा व्हिडिओ एडिटिंग करायची असेल तर त्यासाठी. तर त्याकरता मी ना पहाटे लवकर उठणं जास्त मला गरजेचं वाटतं आणि त्याचबरोबर उठून पटापट आपले कामं जे ते करायचे. तर म्हणजे उठल्यानंतर जे ते टाईमपास मी करत नाही, जेणेकरून माझे कामं जे ते पटापट होता. आणि ज्या वेळेला दुपारच्या वेळेला मुलं घरी नसतात आणि कुणी घरी नसतं ना, तर आपले दुसरे जे आपल्या स्वतःला टाईम देणं, आपलं वाचन करणं किंवा यूट्यूबचं काम करणं, या गोष्टींना आपण आपला बराचसा टाईम देतो देऊ शकतो आणि खूप सारा वेळ आपल्याला मग त्यामुळे मिळतो. तर इथे बघा सगळी देवपूजा आता माझ्या इथे झालेली आहे. देवापुढं रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं होतं आणि बाहेरची रांगोळी जी आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे तनिष्काला सुट्ट्या चालू आहे, तर तिने ना तुळशीजवळची रांगोळी तिने काढलेली आहे आणि अंगणात सुद्धा रांगोळी जी ते पाणी शिंपडून आणि तिने काढून घेतलेली होती. तर ह्या कामाची मला आज सुट्टी मिळालेली होती. तर मी लगेचच माझी देवपूजा उरकून घेतली दुसऱ्या टप्प्यातलीही आणि आता पटकन इथे आलेली आहे दोन्ही मुलांचे टिफिन करायला. तर छान अशी पौष्टिक आणि आपल्या पोटाला खूप छान चांगली असलेली तोंडल्याची भाजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोंडलं जे आहे ते आपल्याला जर पोटामध्ये जखमा वगैरे झालेले असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल पोटातले ना, तर त्यासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे मी हप्त्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तोंडल्याची भाजी करत असते आणि या पद्धतीने केली ना तर मी आज दाखवली या पद्धतीने, तर मुलं जे ते एक हौशीने खातात, त्यांना खूप आवडती. आणि टिफिनला जर दिली ना तर शौर्य, आता मुलींना तर दोन्हींना दोघींना कळतं की जसं असलं तसं खायचं, पण शौर्य काय तर थोडासा नाटकं करतो, तर तो सुद्धा अशा प्रकारे भाजी जर बनवून दिली तर तो सुद्धा अजिबात नाटकं न करता पूर्ण टिफिन फिनिश करून आणतो, कारण की भाजी खूप छान अप्रतिम अशी बनवून रेडी होते. त्याच पद्धतीने वांग्याची भाजीही मी बनवत असते, सुकी वांग्याची भाजी. तर दोन्ही भाज्या ज्या आहेत ते मस्त अशा टिफिनसाठी छान अशा असणार आहेत. तर दोन्ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर हे बघा, तुमच्या संग बोलता बोलता मी इथे फ्रूट प्रोसेसरमध्ये जे ते पीठ मळून घेतलं. फ्रूट प्रोसेसरमध्ये पीठ मळण्याची माझी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओही शेअर केलेला आहे, जो माझा खूप जास्त व्हायरल झालेला आहे तो व्हिडिओ.
ती व्हिडिओही तुम्ही बघू शकता किंवा मग या मागच्या भरपूर व्हिडिओंमध्ये, लॉंग व्हिडिओंमध्ये मी पीठ मी कसं मळते, काय मळते ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर डिटेल व्हिडिओ आत्ताही शेअर केलेली, याच पद्धतीने मी पीठ जे ते मळत असते. फक्त आत्ता जास्त त्या विषयावर बोलत नाही, कारण की आपल्याला पुढच्या आपल्या रेसिपी कवर करायच्या आहे. तर पीठ मळून घेतलं, लगेचच भांडं जे ते फ्रूट प्रोसेसरचे जे भांडं आहे ना ते घासून पुसून फ्रूट प्रोसेसरला मी लावून देत असते आणि फ्रूट प्रोसेसरसुद्धा मी पुसून आपल्या जागेवर ठेवून देत असते. ते करून घेतलं आणि त्यानंतर आता इथे आलेली भाजी करायला. तर गॅस ऑन केलेला आहे, गॅसवर कढई चढवलेली आहे आणि आपली जी नॉन कढई असते ना स्टीलची कढई, तिला नॉनस्टिक करण्यासाठीची ही ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं आणि तेल पूर्ण कढईला असं फैलून लावून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण जे कढई जी आहे ना आपली ही स्टीलची, ती नॉनस्टिकची कढईसारखं वर्क करते. तर ते मी करून घेतलं. त्यानंतर काल रात्रीच मी ना मला काय भाज्या बनवायच्या आहे त्यासाठीची तयारी मी करून ठेवत असते. तर मी काल रात्री तोंडले जे ते अर्धा किलो तोंडले धुवून पुसून आणि अशा प्र पद्धतीने कट करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलेले होते. तर ते फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलेले होते एक तासापूर्वी, ते इथे घेतलेले आहे. त्यानंतर ब्लूबेरी योगर्ट मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी कसं करते ते. तर त्या ब्लूबेरी मी धुवून ठेवलेली आहे. तोवर इकडे बघा तेल छान तापलं गेलेलं होतं, गॅस कमी केलेला आहे. गॅस कमी करून त्यामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा अर्धा चमचा जिरे घातले आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची किंवा मग आता मी इथे मी हिरवी हिरवी मिरचीचा ठेचा केलेला होता, तर मी हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट एक एक चमचा घातली तरी चालेल. तर मी दोन चमचे इथे हिरवी मिरची आणि लसणाची लसणाचा ठेचा घातलेला आहे. एक चमचा धना पावडर घातलेली, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आणि एक ते सव्वा चमचा मी चाट मसाला इथे घातलेला आहे. तर इथे आपल्याला ह्या भाजीला ना चाट मसाला आणि जी धना पावडर आहे ना ती थोडीशी जास्त घालायची. त्यानंतर गूळ घातलेला आहे आणि त्या ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचे. मिनिटभर छान असं परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला तोंडले घालून घ्यायचे. तोंडलेही आपल्याला मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनटं छान असे मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आणि त्यानंतर पाणी न घालता आपल्याला हे मसाले जे ते तोंडल्यासोबत छान असे शिजून घ्यायचे आणि बस कमी गॅसवर आपल्याला पाणी न घालता हे तोंडले जे ते शिजून द्यायचे. तर तोंडल्याची भाजी आता मी बनवून घेतलेली ती दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करेल आणि ह्या गॅसवर जी ती मी आता वांग्याची भाजी बनवायला घेणार आहे. तर ही भाजी जी ती तुम्ही अशा प्रकारे फक्त मसाले घालून शिजून सुद्धा बनवू शकता, खूप छान लागते. पण मी जसं की थोडीशी रिच अशी बनवणार आहे, तर यामध्ये मी तीळ आणि फरसबी याची मी पावडर नेहमी बनवून ठेवलेली असते ना, त्याची एक चमचा पावडर यात घालून घेईल आणि बस आपली ही भाजी जी ती बनवून रेडी होते. तर हे बघा चार मिनटं जवळजवळ मी हे तोंडले छान असे वाफवून घेतले. आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही बघू शकता चमचाही छोटा आहे, तर एक एक ते दीड चमचा मी फक्त ही पावडर घातली, वरून फक्त भुरभुरली भुरभुरली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर फोडणीच्या वेळेला किंवा मग या स्टेजला आपल्याला कोथिंबीर भाजीमध्ये घालायची, म्हणजे छान अशी त्याची चव उतरते भाजीमध्ये. छान अशी भाजी एकजीव करून घेतली आणि पुन्हा तीन ते चार मिनटं ही भाजीची ती वाफवून घ्यायची आणि आपली तोंडाची भाजी तोंडल्याची भाजी जी आहे ती बनवून रेडी झालेली आहे. त्यानंतर आता ही भाजी जी ती मी तीन ते चार मिनटं दुसऱ्या गॅसवर जे ते वाफवून घेईल, तोवर ह्या गॅसवर हा गॅस चालूच आहे, ह्या गॅसवर मी पॅन ठेवून घेईल. ही पॅन गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. दोन्ही भाज्यांना तेल थोडंसं जास्त लागतं, मी दोन टेबलस्पूनच्या जवळजवळ हे दोन्ही भाज्यांना जे ते तेल तेल यूज केलेले आहे, म्हणजे टोटल चार टेबलस्पून दोन्ही भाज्यांना तेल लागलेले. पण भाज्या ज्या आहेत ते खूप छान बनून रेडी होत्या आणि मुलं जे ते नक्कीच खाऊन येतात टिफिन त्यांचा टिफिनला दिल्यानंतर. तर आता हेही तेल पॅनमधलं छान असं गरम झालं होतं, त्यामध्येही आपल्याला जिरे मोहरी फुलवून घ्यायचे. जिरे मोहरी फुलले गेले की त्यामध्ये आपल्याला आल आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची. या जागेवर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा घातला तरी चालेल, तर मी जो ठेचा उरलेला होता ना तो पूर्ण यूज केला, त्यामुळे आता तो घातलेला नाही. त्यामुळे आलं लसूण पेस्ट घातलेली एक मोठा चमचा भरून, त्यानंतर एक मोठा चमचा हळ धना पावडर घातलेली, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातला, पाव चमचा हळद पावडर घातली आणि घरगुती जो गरम मसाला असतो ना तो एक चमचा घातला आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान अशी हा ही फोडणी बनवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि ह्या स्टेजला तुम्ही यामध्ये चवीनुसार गूळ आणि चवीनुसार मीठसुद्धा घालू शकता आणि छान असे हे मसाले एकजीव करून घ्यायचे. आणि त्यानंतर मी इथे जे मोठे वांगे असताना ते वांगे कट करून धुवून आणि कट करून ठेवलेले होते, तर ते वांगे मी या प्र प्रकारे गोल गोल कट केलेले. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये कट करून वांगे जे ते या भाजीमध्ये घालू शकता. तर वांगे घालून घ्यायचे छान असे, पुन्हा वांगे जे ते आपल्याला मीडियम गॅसवर मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. तर सगळे मसाले आता आपण यामध्ये घातलेले, तर आपल्याला या भाजीला सुद्धा जास्त काही घालण्याची गरज नाही. ही भाजीसुद्धा बिना शेंगदाण्याची पावडर घालता सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण मी इथे पुन्हा तेच की मुलांना टिफिनला देणारे देणे देणारे तर थोडीशी रिचपणा येण्यासाठी ह्या भाजीला सुद्धा मी एक चमचा शेंग भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घातलेली आहे. तुम्ही नाही घातली तरी चालेल. तर दोन्ही भाज्या देते. आता पुन्हा मी तिकडे वांग्याची भाजी जी ती तीन ते चार मिनटं कमी गॅसवर शिजून देणार आहे. तीन ते चार मिनटांनंतर देते त्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याची पावडर घालून घेईल आणि छान अशी ती एकजीव करून घ्यायची. पुन्हा तीन ते चार मिनटं कमी गॅसवरच आपल्याला ही भाजी वाफवून द्यायची. या पद्धतीने आपले अगदी सोप्या पद्धतीने घरगुती मसाले यूज करून अजिबात ॲसिडिटी किंवा पित्ताचा त्रास न होता ह्या भाज्या आपल्याला म्हणजे खाल्ल्यानंतर ह्या भाज्यांनी अजिबात ॲसिडिटीचा किंवा पित्ताचा त्रास होत नाही. या पद्धतीने जर भाज्या आपण बनवल्या तर तर ह्या दोन्ही भाज्या बनवून रेडी झालेल्या आहे. इकडे पीठ मळून घेतलेले होतं, दहा मिनटं झालेले होते, ते भिजलेलं होतं. तर त्या पिठाच्या आता मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहे. तर मला जी पहिली पोळी असते ना, जी मी बेलाला देत असते, ती बनवायचं लक्षात नव्हतं राहिलं, तर ती छोटी एक चपाती बनवून घेतली आणि त्यानंतर जे ते पुढच्या चपात्या बनवून घेईल. आणि मुलांचे टिफिन जे ते पॅक करून त्यांना अगोदर काढून देईल. तर या पद्धतीने मी माझं सकाळचं रुटीन जे ते करत असते आणि फक्त अर्धा तासामध्ये माझा स्वयंपाक बनवून रेडी झालेला आहे. कारण की बरीचशी तयारी जी ती मी एक दिवस अगोदरच करून ठेवलेली असते. फ्रीजमध्ये माझं आलं लसूण पेस्ट, मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याची पावडर ते सगळं बनवून ठेवलेलं असतं. तर मला जास्त असं वेळ लागत नाही स्वयंपाकाला एकदा उभं राहिल्यानंतर. त्यानंतर लसूण सोलून ठेवलेला असतो, तर जे पाहिजे ते मी फ्रीजमध्ये अगोदरच करून ठेवलेलं असतं. तर खूपशी टायमाची आपली वेळेवर बचत होते आणि फक्त अर्ध्या तासामध्ये आपला स्वयंपाक बनवून रेडी होतो. तर या पद्धतीने भाज्या बनवून झाल्या, चपात्यासुद्धा आता बनवून झालेल्या आहे. आणि माझी चपात्या बनवण्याची पद्धतही मी तुमच्यासोबत खूप वेळेला शेअर केलेली आहे. आणि या पद्धतीने मी चपात्या चपात्या ज्या ते बनवत असते. आपण म्हणतो ना ते चार पदराच्या चपात्या, त्याच मी नेहमी बनवत असते. कारण की पहिल्यापासून आईला, आजीला, परत आमच्या आई ज्या आहे सासूबाई, त्यांनाही याच पद्धतीने चपात्या बनवताना बघितलेलं आहे मी. तर मी शक्यतो हीच एक पद्धत जे ते जास्त करून फॉलो करत असते. बाकी अजून दोन तीन पद्धतीने सुद्धा मी चपात्या बनवते, त्याही मी पद्धती तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. त्यानंतर मी रोटी कशी बनवते, भाकरी कशा बनवते तेही मी शेअर केलेलं आहे आणि इथून पुढच्या ब्लॉगमध्येही तुमच्यासोबत ते शेअर करतच राहील. तर या पद्धतीने मी सगळ्या चपात्या बनवून घेईल. मुलांचे टिफिन त्यांना अगोदर म्हणजे टिफिन पॅक करून मुलांना साडेआठ वाजेच्या आत काढून द्यायचं आणि त्यानंतर आपलं रोजचं काम जे ते चालू राहतं. तर इथे मी मुलांपूर मुलांच्या टिफिनपुरत्या चपात्या बनवून घेतल्या आणि मुलांना काढून दिलं आणि त्यानंतर उरलेल्या सगळ्या चपात्या बनवून घेतल्या आणि दोन ज्वारीच्या भाकरी बनवल्या दीदीच्या म्हणजे माझ्या मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी. आणि बस माझा इथे सकाळचा स्वयंपाक बनवून रेडी झालेला आहे. तर या पद्धतीने मी माझं सकाळच्या कामाचं नियोजन जे ते ठेवत असते. सकाळच्या काही क्लिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या आणि त्यानंतर आता वेळ झालेली आहे दुपारची आणि तीन साडेतीन वाजलेले. तर आता मी जे ते ब्लूबेरी योगर्ट बनवायला घेणार आहे. तर त्या अगोदर जे ते शौर्यदादा आलेला होता शाळेतनं आणि त्यांना जे ते शाळेत सगळ्या स्कूलच्या मुलांना जे ते हे हॅटसनच्या ही हॅटसनची कंपनी आहे, I think so एक मॅजिक शो झाला. तर तो मॅजिक शो झाल्यानंतर त्यांना हे सगळ्यांना टोटल स्कूलच्या मुलांना हे गिफ्ट दिलेलं आहे. तर गिफ्ट खूप छान आहे. हे हा एक टिफिन दिलेला आहे आणि त्यानंतर एक हे बुकवर लावण्यासाठीचं जे आपली बुकवर आपण नाही का एक वरती ही लावत असतो, बुकचे हे स्टिकर दिलेले आहे, नेम स्टिकर. तर हे त्यांना बुकवर लावण्यासाठी खूप छान असेल. तर मस्त असे हे बुक्सचे स्टिकर दिलेले आहे. त्यानंतर छान अशी जसं की गिफ्ट हॅम्परच आहे, छोटीशी बॅग दिलेली आहे आणि ही बुक स्टिकर दिलेली आहे. आणि त्यानंतर मस्त हा छोटूसा डबा दिलेला आहे. छान वाटलं मला हे, त्यामुळे म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबतही शेअर करूया. ॲक्च्युली त्यांच्या स्कूलमध्ये प्लास्टिकचा टिफिन चालत नाही, सो त्यामुळे आम्ही त्यांना प्लास्टिकचा टिफिन देत नाही. पण आता हा आलेला आहे. तर स्नॅक्स वगैरे जे थंड असं स्नॅक्स असतं ना, म्हणजे थंड म्हणजे चिवडा वगैरे असं आपण काही देतो एखाद्या वेळेला, बिस्किट वगैरे मुलांना, डबल टिफिन देतो त्यावेळेला शॉर्ट ब्रेकसाठी, तर त्यावेळेला देण्यासाठी हा छान टिफिन आहे. आणि हा टिफिन जो आहे तो पी पी फ्री आहे, त्याचबरोबर डिशवॉशर सेफ आहे. तर चांगली क्वालिटी, बऱ्यापैकी छान अशी क्वालिटी आहे आणि मस्त असा हा टिफिन आहे, मस्त मला आवडला. म्हणजे पूर्ण असं हलकं प्लास्टिक नाही आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. तर हे गिफ्ट जे ते शौर्यदादाला मिळालेलं आहे, छानसा असा हा डबा. आणि अशाच प्रकारे गिफ्ट जे ते अनुष्काला सुद्धा मिळालेलं आहे. तर तिचाही टिफिन असाच आहे सेम, पण ती अजून आलेली नाही आहे तिच्या स्कूलमधनं. ती स्कूलच्या नंतर जे ते ट्युशन अटेंड करते आणि त्यानंतर घरी येत असते, तर तिला घरी येता येता सहा वाजता. तर हे असं एक गिफ्ट होतं, म्हटलं छान असं गिफ्ट आहे, तर तुमच्यासोबतही शेअर करावे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघितलंच की मी माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर मुलं आता दुपारून आलेले आहे, तर मुलांना स्कूलमध्ये काय गिफ्ट मिळालं तेही दाखवलं. छान गिफ्ट होतं, छान वाटलं, त्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर केलं. त्यानंतर आता मी इथे ब्लूबेरी योगर्ट कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी ह्या ब्लूबेरी आणलेल्या होत्या दोनशे ग्रॅम आणि ह्या दोनशे ग्रॅम ब्लूबेरी जे आहे ते अडीचशे रुपयाच्या आहे. ह्या डीमार्ट किंवा वॉलमार्ट किंवा रिलायन्स मॉलमध्ये आपल्याला मिळतात. ह्या ब्लूबेरीज ते लोकल मार्केटमध्ये आपल्याला इझिली अवेलेबल होत नाही, ऑनलाईन किंवा मग कुठल्याही मोठ्या मार्टमध्ये आपल्याला ह्या मिळतात. तर ह्या मी आणून घेतलेल्या होत्या, ह्या धुवून ठेवलेल्या होत्या, छान अशा सुकल्या गेल्या. त्यानंतर एका ब्लूबेरीचे मी चार भाग करून घेतले आणि ते कट करून अशी साईडला ठेवली. त्यानंतर एक बाऊल घेतला, त्यामध्ये आपल्याला एकतर ग्रीक योगर्ट घ्यायचे किंवा मग घरी बनवलेलं आपलं घट्टसर जर फ्रेश दही असेल तर ते घ्यायचे. तर माझं दही जे ते फ्रेश असतं आणि घट्टसर असतं नेहमी, मी तुम्हाला दाखवत असते. तर ते दही घेतलेलं आहे मी तीन कप भरून. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालून घ्यायची. तर मी इथे जी ब्राऊन शुगर असते ना ती घालून घेतली. छान अशी ती ब्राऊन शुगर वितळून घ्यायची, आपल्याला फेटून घ्यायची दही आणि त्यामध्ये ही ब्लूबेरी घालून घ्यायची. ही छान अशी फेटून घ्यायची. काही ब्लूबेरीची ती क्रश झाली तरी चालते, छान असा फ्लेवर तिचा येतो. आणि बस आपलं इथे मस्त असं टेस्टी फ्लेवर योगर्ट किंवा ब्लूबेरी फ्लो फ्लेवर योगर्ट बनवून रेडी झालं. याच पद्धतीने तुम्ही स्ट्रॉबेरी, मँगो, कुठलंही फ्रूट तुम्हाला जे आवडत असेल त्यापासून जे ते योगर्ट बनवू शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला जे ते ब्लूबेरी योगर्ट बनवून रेडी करायचे. तर आता आपण आलेलो आहोत व्हिडिओच्या एंडवरती. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या तिन्ही रेसिपीमधून जी कुठली रेसिपी आवडली असेल तर ती ट्राय करा आणि ट्राय करून तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते माझ्यासोबत कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, काय वाटली. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Shri Swami Samarth.